भारताच्या अणुविज्ञान कार्यक्रमाचे जनक होमी भाभा यांच्या अपघाती मृत्यूमागे अमेरिकेचा हात होता असा खळबळजनक दावा एका संकेतस्थळाने केलाय. अमेरिकेची गुप्तहेर संघटना सीआयएच्या अधिकाऱ्याने माहिती दिल्याचं T V R news dot O R G संकेतस्थळाने म्हटलंय. आल्प्स पर्वतराजीतील मा ब्लांक मॉन्ट ब्लँक शिखरावर एकोणीसशे सहासष्ट साली एअर इंडियाच्या विमानाला अपघात झाला होता आणि याच विमानातनं होमी भाभा प्रवास करत होते. तेव्हा एक खळबळजनक दावा या सगळ्या संदर्भातला आता समोर येतोय. या संकेतस्थळाने हा दावा केलेला आहे आणि याच्या संदर्भात आता चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत खगोल अभ्यासक डॉक्टर बाळ फोंडके. फोंडके सर, जेव्हा भाभांच्या विमानाला अपघात झालेला होता तेव्हा त्यांच्या मृत्यूबाबत काय नेमकी चर्चा सुरू होती?
काय आहे, त्यावेळी तुम्ही परिस्थिती आधी जरा समजून घेतली पाहिजे, पार्श्वभूमी काय होती ती.
हो. हम्म हम्म.
कारण त्याआधी दोन तीन घटना अशा घडल्या होत्या की त्यामुळे देश अतिशय निराशावादी मनस्थितीत होता.
हो. हम्म हम्म.
त्याचे प्रमुख कारण म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली प्रथमच आपलं पाकिस्तानबरोबर युद्ध झालं होतं.
हो हो.
संपूर्णपणे अनपेक्षित होतं आणि युद्धजन्य परिस्थितीचा त्यावेळेला पहिल्यांदाच देशवासियांनी अनुभव घेतला होता.
हम्म. हम्म. हम्म.
हं, हं.
त्या युद्धामध्ये रणभूमीवर जे काही आपण कमावलं ते ताशकंद करारामध्ये संपूर्णपणे आपण गमावलं होतं
हम्म. हम्म.
गमावलं.
हो हो.
आणि त्यात त्याचा धक्का बसून त्यावेळेला शास्त्रींचा हृदयविकारानं मृत्यू झाला होता, करारावर सह्या झाल्यापासून एक काही मिनिटांमध्येच.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
दुसरी गोष्ट अशी की त्यावेळेला दुष्काळ पडल्यामुळे आपल्याकडे परिस्थिती अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली होती.
हम्म. हम्म हम्म.
जगभरातून आपण कटोरे घेऊन फिरत होतो, अन्नधान्य विकत घ्यायला आपल्याकडे पैसा नव्हता कारण युद्धामध्ये खर्च झाला होता.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळे जगभर एक प्रकारे आपली नाचक्की होत होती.
हम्म हम्म हम्म.
त्या सुमाराला म्हणजे शास्त्रींचा मृत्यू झाल्यानंतर एक पंधरा दिवसाच्या अंतराने भाभांचा हा अनपेक्षित मृत्यू झाला.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळे देश त्यावेळेला अतिशय निराशाजनक आणि धक्का बसल्या मनस्थितीत होता.
हम्म हम्म हम्म. हो.
हो.
तरीही त्यामुळे त्याबद्दल काय नेमकं झालंय याच्याबद्दल असा साधक बाधक विचार करण्याच्या मनस्थितीत कोणी नव्हतं.
हम्म.
तरी सुद्धा शंका आलेली होती, कारण भाभांनी त्यावेळेला जगभरात एक वैयक्तिक स्तरावर आणि देशाच्या स्तरावर सुद्धा एक थोर अणुशास्त्रज्ञ म्हणून अशी काही ख्याती कमावलेली होती की त्यांचा मृत्यू ही एक म्हणजे त्याच्यावर विश्वास बसणार नाही अशी घटना सर्वांना वाटत होती.
बर बर. हम्म हम्म. हो. हम्म. हो. हम्म.
हो.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे काही प्रमाणात त्यावेळेला असा एक अंदाज बांधला गेला की हा अपघात होता की घातपात होता याबद्दल निश्चित सांगणं कठीण होतं.
हो हो. हम्म हम्म हम्म.
ओके.
त्या सुमाराला नेमकी काय म्हणजे त्यांचं जर कलेवर किंवा इतर काही अवशेष आपल्या हाती लागले असते तर त्या बाबतीत काही एक ठोस अनुमान काढणं शक्य झालं असतं.
हो. बरोबर.
तसा प्रयत्न जे आर डी टाटांनी केला होता, कारण जे आर डी टाटा आणि भाभा यांचं नातंही होतं आणि दुसरं जे आर डी टाटा एक देशाच्या प्रती त्यांचे एक स्थान श्रद्धा होती.
हम्म हम्म. हम्म. हो.
त्यामुळे त्यांनी आपली एक तुकडी तिथे पाठवून मॉ ब्लांकच्या तिथे काही अवशेष मिळतात की काय अशा प्रकारचा प्रयत्न केलेला होता.
हम्म. हम्म. बर.
त्याला अर्थात यश आलं नाही, काही कुठाला कोणालाच काही मिळालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मग <clears throat> त्या जे काही त्याबद्दल स्पेक्युलेशन होतं त्याला थोडीफार फुटमाती मिळाली.
हम्म.
असं कारण म्हणजे आता नंतर करायचं काय, त्यांचा उत्तराधिकारी कोण, बरं पंतप्रधान गेल्यामुळे इंदिरा गांधींनी नुकतीच सूत्र हाती घेतली होती, सगळी अस्थिर परिस्थिती होती.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म. हो हो.
हो.
त्यामुळे या बाबतीत एक सखोल विचार करून पण निश्चित काय झालं होतं याबद्दल सुरुवातीला एक दोन चार दिवस काही स्पेक्युलेशन झालं, त्यानंतर त्या बाबत तो मामला थंड पडला.
हम्म. बर.
बर.
प्रसार माध्यम ही त्यावेळेला फक्त मुद्रित प्रसार माध्यम होती आणि रेडिओ होता,
हम्म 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 हम्म.
हो हो.
टीव्ही नव्हता. त्यामुळे त्यावरही काही फारशा चर्चा झाल्या असं नाही.
बर.
आणि दुसरं, एक ठोस माहितीच्या अभावी नेमकं काय झालं असावं हे कोणीच सांगू शकत नव्हतं.
हं.
मात्र घातपात झाला असावा अशी शंका कुठेतरी अंतर्मनात दडून बसलेली होती.
हम्म. हम्म.
बर.
त्याला पाठबळ मिळेल किंवा त्याला काही पुष्टी
सर मला
बर.
पुष्टी होईल असा काहीच पुरावा कुठे पुढे येत नव्हता, कारण सगळंच त्या बर्फामध्ये दडून बसलेलं होतं.
हो. हम्म. सर, आणखी एक प्रश्न. आता जी चर्चा सुरू झालेली आहे, संकेतस्थळांनी जो दावा केलेला आहे, भाभांच्या मृत्यूमागे खरंच अमेरिकेच्या सीआयएचा हात असू शकतो?
तशी म्हणजे अगदीच सैद्धांतिक स्तरावर म्हटलं तर कुठली कुठली शक्यता असू शकते, परंतु मला तसं तेवढं वाटत नाहीये.
हम्म.
कारण याचं कारण भारतानं जरी अणु कार्यक्रमात प्रगती केली होती तरी त्यावेळेचा अणु कार्यक्रम संपूर्णपणे शांततेसाठी आपण करत होतो.
बर. हो. हम्म हम्म.
बरोबर.
त्यामध्ये एका रिॲक्टरसाठी आपल्याला कॅनडाचंही सहकार्य लाभलेलं होतं. त्यामुळे आपण काही पुढं जाऊ, सीआयएने किंवा अमेरिकेने विरोध करायला केव्हा सुरुवात केली? पोखरण नंतर. म्हणजे ज्या वेळेला स्पष्ट झालं की आपण अण्वस्त्र तयार करण्याच्या क्षमतेपर्यंत पोहोचलेलो आहोत, त्यानंतर मग अमेरिकेने जरा विरोध करायला सुरुवात केली.
बरोबर.
तोपर्यंत फारसा विरोध होत नव्हता, उलट त्यांचं सहकार्य मिळत होतं. तारापूरच्या अणुभट्टीसाठी आपल्याला युरेनियम सगळं अमेरिकेनेच पुरवलेलं होतं.
बरोबर.
त्यामुळे त्यावेळेला काही असा कार्यक्रम सीआयए हाती घेईल अशी शक्यता त्यावेळेलाही कोणी उच्चारून दाखवली नव्हती आणि आता पाठीमागे वळून पाहता मलाही तसं काही वाटत नाही की त्यावेळेला त्यांनी काही तसं केलं असेल.
फोंडके सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. दरम्यान Dr. होमी भाभा यांचा अल्पपरिचय आता आपण करून घेणार आहोत. पूर्ण नाव आहे होमी जहांगीर भाभा. तीस ऑक्टोबर एकोणीसशे नऊला त्यांचा जन्म झाला. भारताचे अणुशास्त्रज्ञ म्हणून ते विख्यात आहेत. भारताच्या अणुऊर्जा विकास कार्यक्रमाचे जनक म्हणून त्यांना संबोधलं जातं. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या स्थापनेला त्यांची मोलाची मदत झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये अणुऊर्जा आयोगाच्या स्थापनेकरता देखील त्यांनी खूप पुढाकार घेतला होता. अणुऊर्जेचा वापर शांततेच्या मार्गानेच व्हावा असं मत संयुक्त राष्ट्रसभेत मांडणारे ते पहिले वैज्ञानिक आहेत.
महत्त्वाचं कार्य म्हणजे अणुभट्ट्या सुरू करून वीज निर्मिती करण्यात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पोखरणचा पहिला अणुस्फोट त्यांनी घडवून आणला. चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्टला त्यांचा मृत्यू झाला. फ्रान्सच्या हद्दीत विमान अपघातामध्ये भाभांचं निधन झालं होतं.